नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
डहाणूत खोट्या कागदपत्रांवर आदिवासी जातीचा दाखला, परप्रांतीय व्यक्तीवर गुन्हा दाखल. डहाणू तालुक्यात खोट्या कागदपत्रांच्या आधारे आदिवासी वारली जमातीचा जातीचा दाखला घेतल्याप्रकरणी आनंद रामाशंकर ठाकूर आणि किरण डोंगरकर या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ऑल इंडिया आदिवासी एम्प्लॉईज फेडरेशनच्या पाठपुराव्यानंतर तहसीलदारांनी चौकशी करून डहाणू पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. चौकशीत आनंद ठाकूर हे मूळचे हिंदू राजपूत असल्याचे निष्पन्न झाले. त्यांनी खोटी कागदपत्रे तयार करून शासनाची दिशाभूल करत वारली जमातीचा दाखला मिळवला होता. तसेच त्यांनी अस्तित्वात नसलेल्या शासकीय आश्रमशाळेचा बनावट शाळा सोडल्याचा दाखला सादर करून जातीचा उल्लेख हिंदू वारली असा केला होता. हा दाखला आशागड येथील किरण डोंगरकर यांच्याकडून मिळविल्याचे उघड झाले. तहसील कार्यालयात 6 मार्च 2025 रोजी झालेल्या सुनावणीत आनंद ठाकूर यांनी खोट्या कागदपत्रांच्या आधारे जातीचा दाखला घेतल्याचे मान्य केले. त्यानंतर तहसीलदारांनी मंडळ अधिकारी गौरव बांगारा यांच्या मार्फत पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. सदर प्रकरणी डहाणू पोलिसांनी आनंद ठाकूर आणि किरण डोंगरकर यांच्यावर फौजदारी कायद्यानुसार गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास सुरू असल्याची माहिती प्रशासनाने दिली आहे. iNews28 साठी डहाणू मुख्य प्रतिनिधी सत्येंद्र मातेरा.
जोहार. आज बोगस हा मुद्दा घेऊन तहसीलदार डहाणू इथे सर्व संघटनांचे प्रतिनिधी, पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. गेल्या महिन्यामध्ये आम्ही जिल्ह्याला जिल्हाधिकारी आणि जिल्हा परिषद पालघर या ठिकाणी पत्रव्यवहार करून बोगस नोकरदार हा सुद्धा एक फार मोठा मुद्दा आहे की आमच्या आदिवासीच्या नोकऱ्या खाऊन मला आपल्या आदिवासी कर्मचारी आहेत त्यांनी थोडीशी माहिती दिली की आमच्या डिपार्टमेंटमध्ये आपल्या आदिवासींच्या नोकऱ्या घेऊन हे बोगस आदिवासी बसलेले आहेत. त्यांची शासनाने इन्क्रीमेंट थांबवलेलं आहे, त्यांचा पगार वाढत नाही, त्यांना नोकरीमध्ये उन्नती होत नाही. ह्या गोष्टी होत जरी असल्या तरी सरकारी वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांच्याशी हात मिळवणी करून आज पण ते नोकरीवरती कायम आहेत. तर असे अधिकारी शोधण्याचं काम आम्ही चालू केलेलं आहे आणि हे सूक्ष्म रूपाने नाही तर येणाऱ्या ह्या 1-2 महिन्यामध्ये पूर्ण पालघर जिल्हाभर सगळ्या संघटना फक्त बोगस आदिवासी आणि बोगस नोकर भरती ह्या मुद्दा घेऊन पूर्ण संघटना पेटून उठतील आणि ह्याचं रूपांतर एका मोठ्या मोर्चामध्ये होऊन ज्या सरकारी अधिकाऱ्यांनी खोटे दाखले दिलेले आहेत, ज्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी खोट्या घरपट्ट्या लावून पैसे घेऊन घरपट्ट्या लावून इतर जे बोगस आहेत त्यांना या पालघर जिल्ह्यामध्ये थारा दिला आहे, त्या सर्वांचा शोध घेऊन आम्ही ह्या सगळ्या बोगस लोकांना जेलची हवा देऊ एवढंच सांगतो आणि सगळ्यांना जोहार.
आदिवासी बोगस हा काही नवीन प्रश्न नाही. आदिवासी जातीमध्ये अनेक समाज घुसण्याचा प्रयत्न करतात. तसे आमच्या पालघर जिल्ह्यामध्ये अनेक सरकारी मोठे प्रोजेक्ट येतात आणि ते प्रोजेक्टवरती काम करण्यासाठी सरकारी अधिकाऱ्याची नेमणूक केली जाते आणि इथे जास्तीत जास्त पैसे देऊन येणारा समाज हा आदिवासी नाहीच, तर तो बोगस आदिवासी जो कोणी अधिकारी लागलेला असतो तोच मोस्टली इथे आहे. आणि त्याच्यामुळे मी तर म्हणेल की हे अधिकारीच असे बोगस सर्टिफिकेट लवकर देतात, कारण की ज्या व्यक्तीच्या ठाकूरच्या नावाने इथे बोगससाठी आम्ही जे आलो होतो त्याला एका दिवसामध्येच जातीचा दाखला इश्यू केलेला आहे. याचा अर्थ की त्याला जो पाठिंबा देण्यासाठी जे समाज आहे किंवा जे अधिकारी आहेत हे स्वतःच बोगस असण्याची शक्यता वर्तवली जाते. आज पालघर जिल्ह्यामध्ये अनेक बोगस जे सरकारी कर्मचारी आहोत असोत नाही तर अधिकारी असोत ह्यांचे आम्ही शोध मोहीम सुरू केली आहे सर्व संघटनाने. आणि मी पालघर जिल्ह्यातील सर्व जे पेसा ग्रामपंचायत त्यांना विनंती करेन की जर ग्रामपंचायतने ठरवलं तर त्यांना माहिती असते की बाबा माझ्या शेजारी किंवा आमच्या गावामध्ये कोण कोण बोगस आहेत, किती परप्रांतीय आहेत. मुळात त्या ग्रामपंचायतमध्ये असलेल्या सर्व सदस्यांनी, सरपंचाने त्यांनी मुळात ही मोहीम राबवायला पाहिजे होती, परंतु त्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. म्हणून आम्ही सर्व संघटना असे जेवढे बोगस आदिवासी असतील त्यांचा पर्दाफाश करणार आणि त्यांना प्रत्येकाला शिक्षा होईल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. जोहार.
जोहार. बोगस आदिवासींचा प्रश्न बऱ्याच वर्षापासून प्रलंबित आहे. जवळजवळ 2 लाख बोगस आदिवासी आज सरकारी नोकरीत आहे, अधिशंक पद केलेलं आहे, त्यांना कुणालाही नोकरीवर हटवलं जात नाही. आत्ताही हाऊसमध्ये प्रश्न झाला, त्यांना न हटवता आदिवासींना नवीन नोकऱ्या द्या अशा पद्धतीचं स्टेटमेंट हाऊसमध्ये झालं. आणि त्याचाच एक भाग म्हणून आम्ही आता ह्या गोष्टी शोधून काढतोय की आमच्या शेजारी राहणारा माणूस हा खरंच आदिवासी आहे का, हा मोठा प्रश्न निर्माण झालाय. आत्ताच आशागडची जी एक केस आहे त्याच्या बाबतीत आपण सर्व संघटना मिळून पाठपुरावा करतोय. त्याचबरोबर बावडा येथील जे सरपंच आहेत किशोर कडू, हे ओबीसी समाजाचे आहेत, त्यांनी बोगस सर्टिफिकेट मिळवलेलं आहे आणि त्या आधारे त्या सरपंच झालेले आहेत. म्हणजे एक पिढी आमची बर्बाद होते एखादा बोगस जर तिथे घुसला, कारण त्यांची मुलं त्यांची मुलं अशी पुढे ही पिढी चालतच राहणार आणि खरे जे आदिवासी आहेत त्यांना त्या आरक्षणाचा फायदा मिळत नाही. आणि म्हणून आज वेळी सगळ्या संघटना ह्या पालघर जिल्ह्यातल्या एकत्र आलेल्या आहेत आणि जेवढ्या जेवढ्या केस आहेत आम्ही त्याचा फाइंड आउट करून त्याचा पूर्णतः शेवटपर्यंत निकाल लावणार आहोत. आणि त्यासाठी आजचं हे आमचं शिष्टमंडळ तहसीलदार साहेबांना भेटलेलं आहे आणि ह्याच्या पुढे जे पण बोगस असतील त्यांनी बाबतीत सावध राहावं, हे आता आम्ही पुढे चालू देणार नाही. ह्यासाठी आज संघटनेत पूर्ण प्रण करतोय की आता बोगसांना थारा नाही.